नाश्त्याला काय करावे किंवा चहासोबत खाण्यासाठी काय असावे? मुलं बिस्किटं खाऊन कंटाळून जातात, पण शंकरपाळ्या खाऊन कधीच कंटाळत नाही. शंकरपाळ्यांमध्ये खवा टाकलेला आहे. गव्हाचं पीठ, खवा, पिठी साखर, साजूक तूप याच्यामध्ये चांगल्या प्रकारे पीठ मळून घेतलं. गव्हाच्या पिठातल्या ह्या शंकरपाळ्या खूप खुसखुशीत होतात. वाटीभर साजूक तूप चांगलं कडक करून जेव्हा आपण पिठामध्ये मोहून टाकतो तेव्हा त्या खुसखुशीत होऊन जातात आणि तेलामध्ये विरघळत नाहीत. तेलामध्ये तळत असताना देखील हलक्या हाताने त्या फिरवाव्या लागतात. चांगल्या प्रकारे त्या मस्त छान अशा टम्म फुलतात. त्याला आतून असे वेगवेगळे लेअर तयार होतात. अशा लेअर असलेल्या आणि मस्तपैकी तळून घेतलेल्या, खरपूस भाजलेल्या, तळलेल्या अशा या शंकरपाळ्या खाताना, चहासोबत खाताना मुलांना खूप आणखी हव्यात असं होऊन जातं. पिठी साखर याच्यासोबत गोडीसाठी खवा टाकलेला आहे. गव्हाच्याच पिठामध्ये खवा पण टाकलेला आहे आणि त्याला व्हॅनिला एसेन्स मुलांना आवडतं, व्हॅनिला आवडतं म्हणून व्हॅनिला एसेन्स टाकलेला आहे. त्यामुळे या बिस्किटासारख्या लागतात. शंकरपाळ्या खुसखुशीत झालेल्या आहेत, खरपूस तळून घेतलेल्या आहेत, चांगल्या लालसर तळून घेतलेल्या आहेत. त्या गरम गरम चहासोबत खात असताना सगळ्यांनाच सगळ्यांनाच परत परत घ्याव्याशा वाटतात. वाटी वाटी शंकरपाळ्या घेऊन घरातील लोक या फस्त करून टाकतात. पिठाचा गोळा करताना देखील मी खूप काळजीपूर्वक केलेला आहे, जेणेकरून हॉटेलमध्ये जशा शंकरपाळ्या आपण खातो तशा शंकरपाळ्या घरी बनवण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. आणि खरंच या शंकरपाळ्यांवरती एकावर एक थर आल्यामुळे त्या कुरकुरीत झालेल्या आहेत. आणि अशा कुरकुरीत खुसखुशीत शंकरपाळ्या सर्वांनाच, घरातील सर्वांनाच खूप आवडतात. तुम्ही देखील अशा प्रकारे शंकरपाळ्या करून पहा.